नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पक्षाने संधी न दिल्यास अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात. लोकहिताच्या कार्यासाठी शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अशा विविध पक्षांच्या माध्यमातून शासकीय योजना दारोदारी पोहोचवण्याचे काम करणाऱ्या आणि संकटकाळात एका हाकेला धावून येणाऱ्या नेत्या म्हणून वंदनाताई चंदनशिवे या नागरिकांमध्ये वंदनाताई या नावाने परिचित आहेत. सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी नेहमीच पक्षभेद बाजूला ठेवून सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यावर भर दिला आहे. यावेळी कोणत्याही राजकीय पक्षाने संधी दिली नाही तरीही आपण अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारच असा ठाम निर्धार वंदनाताई चंदनशिवे यांनी व्यक्त केला आहे. प्रसंगी प्रभाग बदलावा लागला तरी चालेल, मात्र लोकांसाठी लढा देण्यापासून मागे हटणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी जाहीर केली आहे. वंदनाताईंच्या या भूमिकेमुळे राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना उधाण आलेलं असून लोकहित हाच केंद्रबिंदू मानणारी अपक्ष उमेदवारी मतदारांमध्ये कितपत प्रभाव पाडते याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे.
नमस्कार, मी योगेश. LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. सध्या सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण इच्छुक उमेदवारांचा आढावा घेत सध्या प्रभाग क्रमांक 3 मधील वंदनाताई यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार वहिनी.
नमस्कार.
सध्या आपण निवडणूक लढवत आहात, नेमकं का निवडणूक लढवत आहात?
मी आता बरेच वर्ष समाजकार्यात आहे. समाजकार्य करत असताना त्या समाजकार्याला राजकारणाची जोड हवी आणि आपण जर सभागृहात गेलो, नगरपालिकेत निवडून गेलो तर लोकांसाठी ज्या सुविधा आहेत त्या जरा प्रभावीपणे आपण लोकांपर्यंत पोहोचवू शकू, यासाठी मी निवडणुकीला इच्छुक आहे.
तुम्ही निवडणूक रिंगणात उतरला आहात, नेमकी तुम्ही कोणकोणती कामं केलाय? कारण गेल्या 25 वर्षापासून तुम्ही सामाजिक कार्यात अग्रेसर आहात, काय सांगाल त्याबद्दल, तुम्ही केलेल्या कामाबद्दल?
मी आता गेली 20-27 वर्ष समाजकार्य करते. सुरुवातीला मी बचत गटातून सुरुवात केली, त्यामध्ये महिलांचे आर्थिक प्रश्न, परत त्यांना बँकिंग व्यवहार शिकवले. त्यानंतर मी संजय गांधी पेन्शनची कामं केली आणि असा एक संघटना होती जनहित लोक आंदोलन नावाची. ती संघटना माझ्याकडे आली नाही तर लक्षात आलं की धनदांडग्यांची नावं आपण रॅशन कार्डमध्ये बघितली आणि गरीब लोकांना जे गरज आहे खरं खरं त्यांची नावं रॅशन कार्डच्या त्या दारिद्र्यरेषेखाली नव्हती. त्यामुळे आम्ही ठरवलं की तो सर्वे फेरसर्वे घेण्यासाठी कलेक्टरांना निवेदन द्यायचं. मग आम्ही निवेदन दिलं, पण त्या निवेदनावरती काही झालेलं नाही. मग उपोषण करावं लागलं आम्हाला. 26 जानेवारीला आम्ही उपोषणला बसलो 2005ला, तर तिथं सुट्ट्या लागल्या कलेक्टर ऑफिसला. ते आम्हाला उपोषण लांबून 15 दिवस करायला लागले. पण आज त्याचा फायदा असा झाला की तो सर्वे आम्हाला त्या संघटनेलाच करायला मिळाला. मग त्या संघटनेमार्फत आम्ही मुलं लावून जवळजवळ सांगली मिरज कुपवाडमध्ये 5000 लाभार्थी जे खरोखरच गरजू होते त्या गरजू लोकांची नावं आम्ही त्याला बसवली. ग्रामीणचा पण सर्वे आला होता, पण आम्ही तो केला नाही, कारण नगरपालिकेकडून आमचं त्या मुलांचा पगार वगैरे गेला नाही त्यावेळेस. ती एक माझं ठोस आणि चांगलं काम झालं. त्यानंतर मला कॉन्फिडन्स आला की आपण लोकांचे काहीतरी काम करू शकतोय. मग तिथून पुढं काम करत करत गेले तर त्या दारिद्र्यरेषेचे दाखले जे नगरपालिकेने दिले होते त्याच्यावरती घरकुल, शेतकरी असतील तर त्यांना ते ट्रॅक्टर, परत व्यवसायासाठी लोन, असं त्या दाखल्यावरती बरंच काय काय मिळालं. मग ते करत करत मला काँग्रेसची आणि शिवसेनेची ऑफर आली की राजकारणातून तुम्ही काम करा. म्हणजे खरं तर मी राजकारणामध्ये नव्हते, माझे मिस्टर शिवसेनेचे एक साधं शाखा प्रमुख होते. मग त्यांना हॉस्पिटलला जॉब लागला, मिशन हॉस्पिटलला. मग ते करता येत नाही, ख्रिस्ती संस्था असल्यामुळं शिवसेनेत वगैरे काम करता येत नाही म्हणजे. मग त्यांनी मला म्हणाले तू फक्त तिथं जात जा, काय काम असले लोकांचे तर तू कर. ते करत असताना तिथं काय तर दोन शिवसेनेचे भाग झाले, एक महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि हे. तर त्यावेळेस मी ह्याला मग काँग्रेसमध्ये आम्ही प्रवेश केला, साजिद पठाण आणि मी मदन भाऊच्या नेतृत्वाखाली. तिथं पण मी काँग्रेसच्या याच्या वेळेस आमचे विश्वजित कदम साहेब आणि इथं मंगेश चव्हाण एक आहेत, ते मी मंगेश चव्हाणला जिल्हाध्यक्ष केलं आणि मला सरचिटणीस केलं जिल्ह्यावरती काँग्रेसने. मग तिथून पुढे पतंगराव कदम साहेबांनी मला ते दंडाधिकारी म्हणून शिक्के मारत असताना ट्रू कॉपीचे मॅजिस्ट्रेटचे ते बनवलं, तेही मी लोकांचं काम केलं. बरीच लोक असं घेऊन पैसे वगैरे करतात, तसं काही नाही. फोन आलं तर प्रत्येकाची सेवा करत गेलो. रॅशन कार्ड म्हणा, बाकीचे सगळे जे म्हणजे लोकांना गरज आहे ती कामं मी करत गेलो. अशा वेळेस मग बरेच मला भांडणाचे पण प्रश्न यायचे, महिलांचे यायचे की त्यातून कौटुंबिक हिंसा व्हायची, तर त्या पण कामांना मी तडा द्यायला लागले. ते गावच्या गाव जर विरोधात असलं तर त्या महिलेला न्याय देण्यासाठी मी तिथं ठाम उभे असायचे. माझे सगळे म्हणजे वॉर्डमधले माझे जे घराच्या आसपासचे आहेत ते सगळे घाबरून म्हणायचे, तू कशाला एवढ्या मोठ्या लोकांच्या नादाला लागतेस, तुला कोणतर काय तर उद्या करेल. पण त्या महिलेची बाजू जर खरी असेल तर मी त्या महिलेच्या शेवटपर्यंत बरोबर राहणार. त्यामध्ये आम्हाला बाजीराव पाटील साहेब हे सगळे मदत करणार.
एकंदरीत शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी या माध्यमातून शासकीय योजना तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम आपण केलं आहात. नेमकं तुमचं व्हिजन काय आहे? निवडून आल्यानंतर तुम्ही कोणती कामे मार्गी लावणार आहात?
माझ्या प्रभागामध्ये तशी बरीच कामं आहेत. कसं आहे, आता रस्ता जो केलेला आहे तो कच्चा रस्ता आहे, पेविंग ब्लॉक बसवलेले आहेत ते कच्च्या मालामध्ये आहेत. जे पाय जरी आपण दिला तर त्यातली खालची घाण आपल्या अंगावरती वरती येते बस. आणखीन मोठा प्रश्न ड्रेनेजचा पण, ड्रेनेजचा पाईपलाईन छोटे आहेत ते आपण व्यवस्थित करून देईन. आणि मिशन हॉस्पिटल आपलं ज्याची ख्याती 100 वर्षांहून अधिक आहे की पेशंट तिथं बरं होऊन जायचे, तर त्या हॉस्पिटलची अतिशय दुर्दैवी अवस्था आहे, तिथल्या कामगारांची अवस्था आहे, ते पण आपण शासनाच्या मागं लावून जरा काय. आत्ता मी काहीच नसताना म्हणजे माझ्याकडे पद म्हणजे काय लई मोठी जबाबदारी आहे किंवा माझी ताकद लई पोचते असं नाही, पण माझ्या परीनं जे मला होईल ते मी माझ्या प्रभागामध्ये केलेलं आहे.
तर त्या माध्यमातून मी पुढच्या वरिष्ठांना सांगेन, जो पक्ष मला संधी दिला त्या इलेक्शनमध्ये निवडून यायला, तर त्या पक्षाशी मी बांधील असेल काम करायला आणि त्या पक्षाने पुढे मी जाऊन त्यांच्यासमोर माझ्या मिशन हॉस्पिटलचा पण त्यांच्या कामगारांचा प्रश्न मांडू शकेल. हा प्रश्न या माध्यमातून तो एक प्रश्न मार्गी लावेल. आणखीन बरेच महिलांना गृहउद्योग पाहिजे आहेत, ज्या महिलांचे तर रोजगार गेलेत, मुलांना युवकांना तर नोकरी नसल्यामुळं व्यसनाधीन झालेले आहेत मुलं. त्या मिशन हॉस्पिटलजवळ आपलं कॅमरन स्कूल आहे ना, ते तर गरिबांची मुलं शिकायला जातात, पण अक्षरशः तिथं आता सगळं व्यसनाचा अड्डा झालेला आहे. असे बऱ्याच स्कूलची अवस्था झालेली आहे की तिथं व्यसनामुळं सगळं स्कूलचं वातावरण बिघडलेलं आहे. आणि शाळेचे पण खाजगीकरण आहे ना, त्यामुळं गव्हर्नमेंटच्या शाळा ज्या माझ्या प्रभागात आहेत त्या मोडकळीस आलेल्या आहेत थोडक्यात. तर त्या शाळांसाठी मी प्रयत्न करेन.
एकंदरीत नागरी सुविधा आणि वैयक्तिक समस्या लोकांच्या तुम्ही सोडवला जात, नेमकं तुम्ही निवडून याल कशावरून तुम्हाला वाटतं?
आता कसं आहे, खरं तर भांडवलशाहीमुळं इलेक्शनला उभं राहायचं धाडस कोण करत नाही. भांडवलशाहीमुळे आहे ना, इलेक्शनला उभं राहायला सर्वसामान्य नागरिक आणि जे काम केलेले आता कार्यकर्ते आहेत माझ्यासारखे, ते धाडस करणं झाले, कारण पैसे आहेत, समोरचे पैसे पार्टी पैसे ओतणार, निवडून येणार असा विचार सगळेजण करतात. पण माझा विचार असा आहे की जर आपण चांगला उमेदवार दिला जो समाज काम करणारा असेल आणि स्वतःचं एक प्रतिमा चांगली असेल आणि पहिल्यापासून जर समाजासाठी काम केलं असेल, सुशिक्षित उमेदवार असेल, तर जनता का डावलेल त्याला? शेवटी पैसा एक वेगळ्या ठिकाणी आहे. आत्ताची जनता ही हे आहे, सुजाण आहे. माझ्या वॉर्डमध्ये पण असे बरेच वेळा झालेत किस्से की पैसे एकाचे घ्यायचे आणि मतदान एकाला करायचे, असे झालेले आहेत. कारण काय झाले, पैशामुळे एक राजकारणाला वेगळं वळण चाललंय, हे लोकांच्या पण कुठंतरी लक्षात आलेलं आहे. लोकशाही वाचवायची असेल तर नक्कीच मला निवडून देतील.
नक्कीच धनशक्ती विरुद्ध जनशक्ती सध्या चित्र दिसत आहे. मतदारांना काय संदेश द्याल?
मतदारांना माझं एकच म्हणणं आहे की आता तुम्हाला एक संधी मिळाली, आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं जे संविधानातून अधिकार दिलाय मताचा, त्या मताचं तुम्ही कवडीमोल करू नका. 100, 500, 1000, 2000 तुम्ही ते मत विकू नका. त्या मताचं व्हॅल्यू तुम्ही समजला नाही आत्ता वेळेत तर तुम्हाला भविष्यात एक खूप मोठ्या संकटाला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे तुम्ही आत्ताच त्या मताची किंमत ओळखून तुम्हाला जो उमेदवार चांगला वाटेल, जो तुमचा प्रश्न सोडवू शकेल किंवा तुमच्या समस्या ज्याला माहीत आहे, जनतेशी ज्याची नाळ जोडलेली आहे, अशाच उमेदवाराला तुम्ही निवडून द्यावं.
नक्कीच कोणत्याही आमिषाला बळी न पडता मतदारांनी मतदान करावं असं आवाहन वंदना त्यांनी केलेलं आहे.